हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा चॅनलमध्ये. आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की श्रीराम मंदिरला आम्ही गेलेलो, ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर पण केलं आहे. श्रीराम मंदिर कसं आहे आमच्या इथलं. आता तुम्हाला सांगितलं आम्ही तिथून आम्ही सडावाघापूरला गेलो, तर आज मी तुम्हाला सडावाघापूरचा व्हिडिओ शेअर करणार आहे. सडावाघापूर हा उलटा धबधबा आहे तिथे बघण्यासारखा. बघा ना, उलटा धबधबा ऐकूनच असं वाटते की काय असेल ना इथे. हे खरंच निसर्ग किती एकदम अद्भुत गोष्टी करत असतो. हा निसर्गाचा एक चमत्कारच म्हणायला पाहिजे की उलटा धबधबा. सडावाघापूर हे पाटण तालुक्यातलं एक सुंदर गाव आहे. इथे वारा इतका असतो, इतका असतो, आम्ही आता निघालेलो ना, इतका वारा होता काय बोलायलाच नको. आणि चहूबाजूनी हे असं हिरवीगार अशी झाडे सगळी, त्या डोंगर बघून तर असं वाटत होतं की जणू काय डोंगरानं हिरवीगार चादरच ओढलेली आहे. आमच्या सातारा जिल्ह्याला खरंच निसर्ग एवढा सुंदर लाभलेला आहे. असं वाटतं की देवानं सातारा जिल्ह्याला मुक्त हस्तपणे निसर्गाची अशी उधळण केलेली आहे. इतकं सुंदर वातावरण आहे आमच्या इथलं. रस्ते तर एवढे स्वच्छ आणि शांतता होती त्या रस्त्यांवरती, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की हा रस्ता संपूच नाही. मस्त हवेशीर असं वारा तर खूप जोरात होता. मग असंच हे सडावाघापूर आमच्या पाटण तालुक्यातलं एक सुंदर गाव आहे. इथं वारा एवढा असतो ना, आणि या जो वाऱ्याचा परिणाम म्हणजेच हा Reverse Waterfall आहे. कारण जेव्हा पाणी खाली पडताना वाऱ्याच्या जोरावरती उलट्या दिशेने उडतं, म्हणून याला Reverse Waterfall म्हणतात. इथं प्रचंड गर्दी असते ह्या वॉटरफॉल पाहायला, कारण हे ठिकाण मनाला खूप शांतता देणार आहे. तुम्हाला जर एखादा तणाव असेल, स्ट्रेस असेल तर तुम्ही जरूर या ठिकाणी जावा. कुठला विचार येत नाही मनात, काही येत नाही, खूप मनाला शांतता येते. जिकडे बघाल तिकडे हिरवळ आणि सुंदर असा वाहणारा वारा, बास, बाकी काहीसुद्धा नाही. असं वाटतं निसर्गाच्या सानिध्यातून कुठं जाऊच नाही, फक्त शांत बसून राहावं. फक्त या सडावाघापूरला मागं एक घटना पण घडलेली. काही अतिशहाणी मुलं असतात, स्टंटबाजी करायला जातात. त्यामुळे जरा मागच्या वेळेस न्यूज तुम्ही ऐकली पण असेल, सडावाघापूरला काहीतरी स्टंटबाजी केलेली एका मुलाने, ती खूप महागात पडली आहे त्याला. त्यामुळे आता इथे पोलीस बंदोबस्त वगैरे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काळजी घेण्यासारखं काही नाही. आणि तुम्हाला भेट द्यायचीच असेल ह्या ठिकाणाला तर पावसाळ्यातच भेट द्या, कारण पावसाळ्यातच इथं खूप सुंदर वातावरण असतं. आणि हे बघा, आम्हाला ना मध्येच खेकडा दिसला, म्हणून आम्ही गाडी थांबवली आणि हा खेकडा बघा कसा चालतोय. असा इतकी इथं शांतता होती की त्या खेकड्याच्या चालण्याचा आवाजसुद्धा येत होता. एवढं म्हणजे त्याचं ते अक्षरशः नांग्यांचा तो हे करत होता ना, तो आवाज येत होता. म्हणजे एवढी शांतता होती. आम्ही या खेकड्यासाठी थांबलो माहिती आहे का थोडा वेळ. तो पळालाच, आम्ही पकडायला जाईल तसं पळूनच गेला तो. परत आम्ही हे डोंगर वगैरे किती छान वाटते ना हिरवा निसर्ग बघून. निसर्ग म्हणजे खरंच ईश्वराने आपल्याला दिलेली एक देणच आहे, अनमोल वरदान आहे म्हणा. निसर्गाची हिरवळ ही त्याचं सर्वात सुंदर रूप म्हणायला काहीच हरकत नाही, होय की नाही. डोंगरावरची हिरवळ जणू काही डोंगराने हिरवी चादरच पांघरली असं वाटतं हे सगळं बघून. ही हिरवळ फक्त डोंगरावर डोळ्यांना सुखावणारीच नसते, तर मनाला खूप अशी शांतता देणारी असते. कारण या झाडांच्या हिरवळीत अगदी शांत होतं मन, तणाव तर दूर होतोच आणि खूप प्रसन्न वाटतं. हे पूर्ण वातावरण बघून मन अगदी भारावून जायला होतं. आजकाल अशी हिरवळ आपल्याला बघायलाच भेटत नाही, हिरवळ कमी झालेली दिसते. जंगलतोड, शहरीकरण, प्रदूषण या सगळ्यांमुळे वृक्षांची संख्या कमी होत चाललेली आहे. मी तर तुम्हाला असं म्हणेन की ही खरंच एक गंभीर समस्या आहे. आपली झाडं कमी झाल्यामुळे हिरवळपणाच आपला नाहीसं झालेला आहे. मी असं म्हणेन तुम्हाला की खरंच तुम्हाला जर काहीतरी करायचं असेल ना आपल्या पर्यावरणासाठी, तर
वर्षातून 2 झाडं तरी तुम्ही किमान लावलीच पाहिजेत. मी तर म्हणेन बड्डेला वगैरे असं कोणीतरी गिफ्ट द्यायचं झालं तर त्यांना झाडच गिफ्ट द्यावीत, म्हणजे बरं पण पडेल ना. वर्षातून एक झाड पण त्यानिमित्तानं लावलं जाईल आपल्याकडून. आणि ही झाडं फक्त लावू नका, तर ती जगतील कसं याची पण काळजी आपण घेतली पाहिजे. नुसतं लावलं असंच नको, तर त्याची पूर्ण आपण त्याला पाणी वगैरे व्यवस्थित घातलं पाहिजे आणि ते व्यवस्थित जगलं पाहिजे झाड.
आणि आपण झाडं लावू ते आपल्यासाठीच चांगलं आहे, कारण झाडं किती महत्त्वाची आहेत हे तुम्हाला सांगायची गरज नाही. झाडांमुळं किती फायदे होतात आपल्याला. हे बघा ना, हिरवं किती म्हणजे एवढं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं रस्ता संपूच नाही. आणि अक्षरशः व्हिडिओ करून अक्षरशः माझा मोबाईलची मेमरी फुल होत आलेली, काय काय करून काय काय नको, एवढं छान वाटत होतं. एकदम शुभ्र असा आकाश, पाऊस पण कमी होता, मध्ये मध्ये कुठेतरी बारीक बारीक असा लागलेला.
हे बघा पवनचक्क्या वगैरे लागतात, खूप छान वाटतं. आणि सडावाघापूरला जातानाच हे हॉटेलसुद्धा आपल्याला लागतं. तुम्ही गेलात तर नक्की जावा हॉटेलमध्ये या, खूप सुंदर हॉटेल आहे, या हॉटेलला नक्की भेट द्या. आम्ही उतरलेलो पण तेव्हा हॉटेल बंद होतं, सो आम्हाला काय जातच नाही आलं बंद असल्यामुळं. सनशाईन रेस्टॉरंट नाव आहे, नक्की भेट द्या. नंतर आम्ही परत निघालो सडावाघापूरच्या दिशेने. बघा ना किती हिरवळच आहे सगळीकडे. अशी हिरवळ पाहायला आता खरंच नाही भेटत. आता मी काही बोलणार नाही, फक्त फील करा तो वाऱ्याचा आवाज आहे. कलमी झाडं बघून तुमच्या लक्षात येत असेल वारा किती जोरात असेल. मस्त शांततेनं फक्त फील करा वाऱ्याचा. हा असा वाऱ्याचा आवाज ऐकून मला आणि पाणी बघून मला ते असा बेफान हा वारा हे गाणं आठवलं. असा बेफान हा वारा कुठेही नाव मी नेऊ, नदीला पूर आला.
हा बघा उलटा धबधबा. आता इकडे आम्ही गाडी लावणार आणि इकडे जाणार. रोड बघा किती स्वच्छ आहे. बघा सगळ्यांनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. खूप म्हणजे एवढी गर्दी नव्हती. नंतर आम्ही एंट्री फी होती इथं, मग तिथे एंट्री फी काहीतरी 20 रुपये होती. मग आम्ही तिकीट्स घेतले, पर हेड 20 रुपये. हे बघा, संयुक्त वन व्यवस्थापन समिती. नंतर आम्ही इथं थांबलो जरा. तिथं तुम्ही हॉटेलला गेलात ना, खाणं जरूर जावं. वडापाव खूप सुंदर लागतो इथला, आम्हाला तर खूप आवडला. मध्येच ऊन पडलेलं बघा, थोडंसं पाऊस पडत होता, ऊन पडत होता मध्येच, पण छान वाटत होतं आम्हाला. असं वाटत होतं ह्या हिरवळ गवतात असं झोपावं. नंतर इथं मग आम्ही आता आता उलट्या धबधबाजवळ पोचतोयच आता. हे बघा चालायलाच लागलो आहे. हे बघा थोडं थोडं दिसतंय. काय झालं, पाऊस जास्त नसल्यामुळं ते जास्त पाणी दिसत नाही आहे. म्हणून तर तुम्हाला सांगितलं सडावाघापूरला जायचं असेल तर खूप पाऊस असताना जावा, कारण तिथं पाणी जर खूप असेल ना मग बरोबर ते भरपूर पाणी दिसते. हे बघा आता पाणी कमी असल्यामुळं ते थोडं थोडंच पाणी येते. वाऱ्याच्या वेगानं तो उलटा येतोय बघा, दिसते का तुम्हाला? लहान मुलं पण होती, बरेच फॅमिली वगैरे होते. किती छान दिसते ना. हे बघा तुम्ही टोपी जरी टाकलीत ना खाली तरीसुद्धा ती परत वरती येईल, एवढं वाऱ्याचं प्रेशर असतं. कसल्या देवाचं हे असेल ना बघा ना, उलटा धबधबा. नुसतं त्या वाऱ्याच्या प्रेशरनी पाणी असं उलटं येते. ते कलतायत झाडं, ते बघूनच कळत असेल तुम्हाला वारं किती असेल इथं. मस्त गर्द अशी झाडी होती.
आम्हाला एवढं प्रसन्न वाटलं ना की कोणताच विचार घरातला वगैरे कोणताच विचार मनात आला नाही. एवढा वातावरणात आम्ही गुंग झालो होतो.
इथं थोडा वेळ आम्ही एन्जॉय केला, भिजलो. या धबधब्याचं जे पाणी येत होतं ना त्याच्यामध्ये आम्ही भिजलो जरा वेळ, खूप छान वाटलं.
नंतर आम्ही आता मागे फिरलेलो आहे. तेव्हा इथं टॉयलेट आणि वॉशरूमसुद्धा आहे. जर तुम्ही आलात तर काही टेन्शन घेऊ नका, इथं आहे. आता आम्ही बाहेर पडतोय. बाहेर तुम्हाला कणीस, चहा प्यायचं असेल तर ती सोयीसुद्धा आहे. हे बघा, हा दगड वाटलाच नाही मला, काहीतरी वेगळंच वाटलं. मी पाय अक्षरशः लावून चेक केला, दगडच आहे का ते. बरं जाऊ द्या, चला आता निघालेलो आहे आपण परत आपल्या घरी जायला. Bye bye Sada Waghapur. हॉटेलजवळ आम्ही थांबलो. इथे आम्ही वडापाव, मंचुरियन वगैरे पण भेटतं. चायनीज लवर असाल तर भेटतं तुम्हाला. आम्ही इथं काय म्हणतात त्याला, रोल, क्रीम रोल, चहा घेतला, वडापाव खाल्ला आणि खूप स्वीटला वडापाव खूप सुंदर होतं. हॉटेल श्री प्रसाद लक्षात ठेवा. तुम्ही गेलात ना सडावाघापूरला तर हॉटेल श्रीप्रसादमध्ये वडापाव जरूर खावा. इतका सुंदर वडापाव होता ना, हा हा हा, खूप सुंदर. अशा तऱ्हेने अनपेक्षितपणे आमची वन डे ट्रिप झाली. असं काय आमचं प्लॅन नव्हतं, काय नव्हतं. विचार आला मनात, चला म्हटलं सडावाघापूरला जाऊया. सो आम्ही प्लॅन केली आणि खूप सुंदर अशी आमची वन डे ट्रिप झाली. आणि नंतर आम्ही निघालो. आम्हाला जाता जाता सकसचे पेढे वगैरे तुम्हाला माहिती आहेत का?
आम्ही तिथं सकसचे पेढे घेतले.
इथं ती फॅक्टरी होती सकसची, ती आम्हाला दिसली.
मला इथं फुलं दिसली वेगळीच, म्हणून मी व्हिडिओ करायला सुरुवात केली नेहमीप्रमाणे.
हे बघा, इथं पेढे घेतले आम्ही, खूप सुंदर लागतात. तुम्ही पण इथं कधी आलात तर नक्की पेढे घ्या. आणि मला जेवायला आता घरी जाण्यापेक्षा शिवराज ढाब्याला जाऊया म्हणून आम्ही शिवराज ढाब्यावर गेलो मस्तपैकी जेवायला. अख्खा मसुरा स्पेशल आहे तुम्हाला कराडच्या शिवराज ढाब्याचा, हे तर माहितीच असेल तुम्हाला. सो मस्तपैकी ढाब्यावरती गेलो. गर्दी पण काही जास्त दिसत नव्हती ह्या टायमिंगला.
मी बसलेलो आहे आता जेवायला.
आम्ही थोडंसं ऑड टायमिंगला गेलेलो, त्यामुळे म्हणलं बरं झालं आता गर्दी नाही आहे तर जेवायला आपण.
हे बघा, रोटी घेतलेली आहे. अख्खा मसुरासुद्धा घेतलेला आणि काजू करी पण मला आवडते इथले, सो काजू करी घेतले.
मस्त भेटेल.
व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा.